कडाकणी बनवण्यासाठी सर्वात आधी घेऊया दूध. इथे मी दोन वाट्या दूध घेतलेले आहे आणि दोन वाट्या पिठी साखर घालायची आहे. आता ही पिठी साखर दुधामध्ये पूर्ण विरघळून घेऊया, मिक्स करून घेऊया. हे बघा, पिठी साखर ही पूर्ण मिक्स झालेली आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया. इथे मी परातीमध्ये चार वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. अंदाजे एक किलो मैदा आहे हा आणि यामध्ये दोन वाट्या बारीक रवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ, गोडाचा पदार्थ असला तरी थोडं मीठ घाला. एक चमचा वेलची पूड आणि आता हे सर्व मिक्स करूया. आता यामध्ये कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे. इथे मी सहा चमचे तेल पूर्ण गरम करून घेतलेले आहे, हे घालूया आणि हे चमच्याने असे मिक्स करून घेऊया. आता हाताने पूर्ण तेल ह्या पिठाला चोळून घ्यायचे आहे. हे बघा, हे पूर्ण असं चोळून घ्यायचे आहे. आता यामध्ये पिठी साखर मिक्स केलेलं दूध घालून मळून घेऊया. हे बघा, इथे मी पूर्ण दूध घालून हे मळून घेतलेलं आहे. थोडं सैलच हे पीठ मळायचं आहे, कारण रवा घातलेला आहे, त्यामुळे अर्धा तासानंतर हे पीठ घट्ट होईल. आता यावर स्वच्छ कॉटनचा कपडा ओला करून झाकून घ्या. अर्धा तासानंतर आपण हे काढून बघूया. हे बघा, पीठ घट्ट झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे भाग करून हे मिक्सरमधून मी फिरवून घेणार आहे. तुम्ही हवं तर बत्त्यातून कुटून घेतला तरी चालेल, एकजीव करून घ्या. हे बघा, हे मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे मिक्स होईल. आता याचा एक गोळा घेऊन हे लाटून घेऊया. पोलपाटावर थोडा मैदा घालून हा गोळा ठेवून आपण लाटून घेऊया. एकदम पातळ अशी ही पाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशी पातळ अशी ही पाती लाटून घ्यायची आहे आणि असे वाटीच्या सहाय्याने याला आकार देऊयात.
हे बघा, अशी पातळ करून घ्यायची आहे. पाती जर जाड झाली आणि ती तळली तर नंतर ते मऊ पडतात, त्यामुळे कडाकण्या करताना पाती ही पातळ लाटा. आता काटे चमच्याच्या सहाय्याने असे याला होल करून घ्या, जेणेकरून कडाकणी तळल्यानंतर ती फुगणार नाही. आता या लाटलेल्या पाती एका प्लेटमध्ये घेऊन एक एक करून आपल्याला हे तळून घेऊ घ्यायचे आहे. इथे कढईमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवले होते, ते पूर्ण गरम झालेले आहे. आता एक एक करून आपण तळून घेऊयात. दोन्ही बाजूनी ही कडाकणी व्यवस्थित तळून घेऊयात. हे बघा, खूप लाल नाही करायची. हे बघा, ही तळून झालेली आहे. अशा प्रकारे सर्व कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे मी सर्व कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. कशा वाटल्या या कडाकण्या कमेंट करून नक्की सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.